भाजपाचे निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव, अश्विन वैष्णव यासोबत इतर पदाधिकारी यांची बैठक झाली आहे. सरकारनं घेतलेले निर्णय कसे जनतेपर्यंत पोहोचवावेत या संदर्भात आज बैठकीत निर्णय झालाय. वैयक्तिकरित्या अद्याप कुठलाही आग्रह किंवा निर्णय झालेला नाही. संपूर्ण राज्यासाठी आज चर्चा झाली आहे, फक्त मराठवाड्यासाठी झाली नाही. 288 मतदारसंघांमध्ये महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत, अशी माहिती भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे.
आज भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रभारी भूपेंद्रजी यादव, सहप्रभारी अश्विनीजी वैष्णव, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, मंत्री यांच्यासोबत आज बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्यातल्या 97,000 बूथमध्ये सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय कशा पद्धतीनं पोहोचवायचे या विषयावर प्रामुख्यानं बैठक झाली. आगामी विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका तिन्ही पक्षांनी एकत्र मिळून लढवायच्या आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी एकत्रितरित्या लाडली बहीण, शेतकऱ्याचं जे काही वीज बिल माफ, शेतकऱ्याच्या सोयाबीनसाठी, कॉटनसाठी ज्या काही सरकारने योजना जाहीर केल्या त्या प्रत्येक बूथपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा भारतीय जनता पक्षानं तयार केली असून भारतीय जनता पक्षाचं जे पुण्याला 21 तारखेला अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये ही योजना कार्यकर्त्यासमोर ठेवून प्रत्येक बूथवर या योजनाची माहिती मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम कसं करता येईल याविषयी आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं चर्चा झाली.
सर, हिंदी में यही जानना चाहेंगे, आज की जो मीटिंग थी किन प्रमुख बिंदुओं पे चर्चा हुई, क्या निष्कर्ष निकला सर?
आज भारतीय जनता पार्टी के जो चुनाव प्रभारी है भूपेंद्र जी यादव, सह प्रभारी अश्विनी जी वैष्णव, हमारे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर जी बावनकुळे, देवेंद्र जी फडणवीस और पार्टी के सब पदाधिकारियों के साथ जो मीटिंग हुई, आने वाले विधानसभा के चुनाव में हमारे मुख्यमंत्री, हमारे उपमुख्यमंत्री दोनों राज्य में जो 97,000 बूथ है, उस बूथ पर कार्यकर्ताओं के द्वारा सरकार ने जो स्कीम इस बजट में डिक्लेयर की है, वो स्कीम लोगों तक पहुंचाने का एक कार्यक्रम हमारे सरकार ने तय किया है। और भारतीय जनता पार्टी का जो अधिवेशन Pune में होने जा रहा है 21 तारीख को, उस अधिवेशन में कार्यकर्ताओं के सामने रखकर ये योजना लोगों तक पहुंचाने के लिए वहाँ पर निर्णय होने वाला है। और मुझे ऐसा लगता है कि आने वाले विधानसभा के चुनाव में इसका हम फायदा उठाएंगे, ऐसा मुझे लगता है।
तीनों घटक दल साथ में चुनाव लड़ेंगे, इसके
तीनों घटक दल साथ में चुनाव लड़ेंगे। हमारे मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, देवेंद्र जी फडणवीस और अजित पवार साहब इस योजनाओं का प्रचार और प्रसार हर जगह जाकर खुद करेंगे और साथ साथ करेंगे।
जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झालेली आहे का किंवा
ये जागा वाटपाची जी चर्चा आहे, घटक पक्षाचे तिन्ही नेते, तिन्ही घटक पक्षाचे नेते एकत्र बसतील आणि त्यानंतर जागा वाटपाचा विषय करतील.
पण मुख्यमंत्र्यांनी 125 जागांचा आग्रह धरलाय.
असा वैयक्तिकरित्या अद्यापर्यंत कोणाही आग्रह धरलेला नाही. कोण्या एका पक्षाला असं करण्याची इच्छासुद्धा नाही.